नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेला याकूब मेमन याची फेरविचार याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. फाशीच्या शिक्षेला स्थगिती मागणाऱ्या मेमनच्या याचिकेवर सरन्यायाधीश एच एल दत्तू यांच्या पीठानं हा निर्णय दिला. नागपूरच्या तुरुंगात ठेवण्यात आलेल्या मेमनला आता तीस जुलै रोजी फाशी देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आणि पाकिस्तानात असलेला कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचा हस्तक असलेल्या टायगर मेमनचा याकूब हा भाऊ आहे. याकूबला दोन हजार सातमध्ये तत्कालीन न्यायमूर्ती प्रमोद कोदे यांनी टाडा कायद्याखाली फाशीची शिक्षा सुनावली होती. त्याच्या फाशीवर एकवीस मार्च दोन हजार तेरा रोजी सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तबही केलं होतं. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी देखील त्याचा दयेचा अर्ज फेटाळला होता. धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं. धनगर समाजाच्या आरक्षणासाठीच्या मागणीसाठी विरोधकांनी आज विधानभवन परिसरात आंदोलन केलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी सभागृहात हा मुद्दा उपस्थित करत सरकार धनगर समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप केला. यासंदर्भात सरकार सर्व कायदेशीर बाबींचा विचार करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सभात्याग केला. अल्पसंख्याक समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शिष्यवृत्ती योजनेत किरकोळ बदल करण्यात आले असून यासाठीची कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा अडीच लाखांवरून सहा लाख करण्यात आल्याचं अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या असंघटित कामगारांची तातडीनं नोंदणी करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना आदेश देण्यात आले असून येत्या नऊ ऑगस्टपासून राज्यातल्या असंघटित कामगारांची नोंदणी करण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी विधानसभेत दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात झालेल्या चर्चेला मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विधान परिषदेत आज विरोधकांनी प्रचंड घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या संदर्भात नियम दोनशे साठ अन्वये विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी चर्चा उपस्थित केली होती. आज या चर्चेला उत्तर देताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शेतकऱ्यांना वीज, पाणी या मूलभूत गोष्टींबरोबरच त्यांचा आत्मसन्मान वाढवण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांमध्ये जाऊन नकारात्मक गोष्टी करू नयेत आणि या गोष्टींचं राजकारण करू नये असं आवाहन फडणवीस यांनी यावेळी केलं. ज्या अपंगांकडे प्रमाणपत्र नाही त्यांना सरकारी वाहनातून जिल्हा रुग्णालयात आणलं जाईल आणि प्रमाणपत्र देऊन पुन्हा सरकारी वाहनातून घरी सोडलं जाईल. ही योजना पंधरा ऑगस्टपासून आरोग्य विभागाकडून राबवली जाणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी आज विधान परिषदेत एका लक्षवेधीला उत्तर देताना केली.
राज्याच्या मागास भागाचा अनुशेष भरून काढण्यासाठी सरकार गंभीर असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. ऊर्जा क्षेत्रातला आर्थिक अनुशेष पुढच्या वर्षी संपेल अशी माहिती त्यांनी दिली. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. ललित मोदी मुद्द्यावर विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज आज वारंवार तहकूब होत अखेर दिवसभरासाठी तहकूब झालं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी विरोधकांनी केली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेसचे आरोप फेटाळून लावत संबंधित मुद्द्यांवर सभागृहात चर्चा करण्याची सरकारची तयारी असल्याचं सांगितलं. विरोधकांच्या सर्व आरोपांना आपण उत्तर देऊ असं स्वराज यांनी सांगितलं. लोकसभेमध्ये चौदा दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांना पदावरून हटवल्याशिवाय संसदेचं कामकाज होऊ देणार नाही असा इशारा काँग्रेसचे आनंद शर्मा यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. दरम्यान संसदेचं पावसाळी अधिवेशन फलदायी होईल अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिवेशनापूर्वी वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.